मस्त कुरकुरीत पालक भजी. बाहेर भरपूर पाऊस पडतोय आणि कुरकुरीत भज्यांचे वेगवेगळे प्रकार तर झालेच पाहिजेत, म्हणूनच आज आपण पालकाची भजी करतोय. एवढंच नाही तर श्रावण महिना आलाय, जर तुम्हाला कांदा खायचा नाहीये पण कुरकुरीत भजी मात्र खायची आहेत तर ही पालक भजी एक उत्तम पर्याय आहे. रेसिपी सोपी आहे, चला करूया पालकाची कुरकुरीत कुर्रुम कुर्रुम भजी. नमस्कार यूट्यूबकर, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण करणार आहोत, बाहेर धोधो पाऊस पडतोय तर अर्थातच भजी करायची आहेत, ती सुद्धा पालकाची. तर मस्त अशी ती पानं बेसनामध्ये बुडवून केलेली भजी नाही, तर पानं अशी बारीक चिरून जी भजी केली जातात ना ती भजी आपण करणार आहोत. गाड्यावर मिळतात ना अगदी तशीच, तर छान लागतात चवीला. आणि मी नेहमी एक गोष्ट ऑब्झर्व केली, जेव्हा कांदे महाग होतात ना ते भजीवाले असतात ना ते कांदा भजी थोडेसे बाजूलाच ठेवतात, म्हणजे करतच नाहीत, त्याच्याऐवजी पालकाची भजी मिळतात, कारण त्यांना ती परवडत पण नाहीत, पण ती सुद्धा भजी चवीला अप्रतिम लागतात. तर तीच पालकाची भजी कशी करायची ते बघणार आहोत. पटकन व्हिडिओला लाईक करा कारण आपल्याला सुरू करायचं आहे. सगळ्यात पहिल्यांदा साहित्य काय घ्यायचं ते आधी बघूयात. तर आपल्याला लागणार आहेत पाच ते सहा हिरव्या मिरच्या, सात ते आठ लसणीच्या पाकळ्या, एक ते अर्धा इंच आलं, अर्धा टीस्पून ओवा, एक टीस्पून मिरची पावडर, चवीपुरतं मीठ. लक्षात घ्या पालकाला मीठ कमी लागतं त्यामुळं अगदी मीठ कमी वापरायचं आहे. दोन ते तीन टेबलस्पून तांदळाची पिठी आणि पाऊण ते एक कप बेसन लागेल. आणि लागणार आहे एक मध्यम आकाराची जुडी पालक. तर साहित्य बघितलं किती कमी साहित्य लागतं, अगदी थोडंसं हाताच्या बोटावर मोजता येईल एवढं. आता हा पालक मी स्वच्छ धुतलाय, म्हणजे पालक घेताना ना शक्यतो कोवळा बघून घ्यायचा. आणि जरी तुम्हाला असं मोठ्या पानाचा पालक मिळाला किंवा जरासा निबर असेल तर फक्त पानं पानं घ्यायची, त्याची देठं घ्यायची नाहीत, नाहीतर ती कचकच लागतात आणि एक उग्र चव येते. आता ही पालकाची पानं मी नळाखाली स्वच्छ धुतलेली आहेत, किंवा मोठं भांडं घ्या, त्याच्यामध्ये अशी खळखळ धुवा आणि चाळणीवर निथळायला ठेवा, म्हणजे त्यातली माती सगळी निघून जाते. पानं स्वच्छ धुतलेली आहेत. आता या भज्यामध्ये खूप जास्त पाणी राहून चालत नाही, त्यामुळं मी काय करते, ही पालकाची पानं एका कॉटनच्या कपड्यावर पसरून घेते आणि त्यांना ना आपण थोडंसं टिपून घेऊ, म्हणजे हे पालकाच्या पानाला जे जास्तीचं पाणी चिकटलेलं असतं ना ते निघून जावं, असं फक्त थोडंसं टिपून घ्यायचं आहे. तर पूर्वी खरं बरं होतं ना, कुठलीही रसायनं फवारली जायची नाहीत, काही नाहीत. त्यामुळं मला आठवतंय माझ्या लहानपणी आम्ही जेव्हा शेतात जायचो ना त्यावेळी त्या भाजी तोडणाऱ्या बायका असायच्या किंवा खुरपणाऱ्या बायका जेवायला बसायच्या ना, भाजी तशीच्या तशी तोडून त्या तोंडी लावणीला घ्यायच्या. मग मेथीची भाजी असेल किंवा अजून दुसरी कुठली भाजी असेल, पण आता फवारणी होते त्यामुळं आपल्याला या स्वच्छ धुवून मगच घ्यायला लागतात. तर असं तुमच्याशी बोलता बोलता भाजी अशी मी थोडीशी टिपून घेतली आहे. आपण याला थोडा वेळ असंच याच्यामध्ये गुंडाळून ठेवूयात, म्हणजे उरलेलं पाणी आहे ते सुद्धा निघून जाईल. तर भाजी आपली टिपली जाते तोपर्यंत आपण हिरवी मिरची, लसूण आणि आलं याचं एक जाडसर वाटण करून घेऊ. तर आपलं वाटण तयार झालं आहे. दुसरीकडे आपला पालकसुद्धा चांगला टिपला गेलेला आहे, जास्तीचं पाणी निघून गेलं आहे, अगदी एकदम कोरडा करण्याची गरज नाही. यालासुद्धा असं बारीक कापून घेऊ. जर देठं असतील ना तर ती एकदम बारीक चॉप करायची. तर हे बघा, असा बारीक बारीक पालक कापला गेला पाहिजे. तर सगळा पालक आपण असाच एकदम बारीक कापून घेऊया. तर हे बघा, सगळा पालक बारीक चिरलाय, याला एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलंय. आता यामध्ये आपण बाकीचं साहित्य घालू. ओवा आणि मीठ आधी घालायचं आहे. लक्षात घ्या, मीठ खूप कमी घालायचं, कारण पालक भजी खारट होण्याची दाट शक्यता असते, कारण पालकामध्ये खूप मिठाचं प्रमाण असतं, म्हणजे पालक चवीला थोडासा खारट असतो. आता हे मीठ आणि ओवा घालून याला चांगलं चुरून घ्यायचं आहे. खरं तर मिरची पावडर आणि हिरव्या मिरचीचा ठेचा पण आपण घालू शकतो, पण हाताची आग होते म्हणून मग मी परत घालणार आहे. मीठ आणि ओवा घालून याला असं चुरून घेऊ. ते गाडीवाले सगळंच एकत्र करतात आणि चुरतात, पण त्याने हाताची आग होते. तर हे बघा, पालक आपण चांगला चुरून घेतलाय, याला मिठामुळे असं पाणी सुटलेलं आहे. आता यामध्ये घालूयात मिरची पावडर तयार करून घेतलेला मिरची लसूणचा ठेचा, याला मिक्स करायचं आहे. तुम्हाला जर लसूण खायचा नाही तर तुम्ही फक्त आलं आणि मिरचीची पेस्ट घातली तरी चालेल. तर यामध्ये घालायचं आहे तांदळाचं पीठ, याला मिक्स करून घेऊ. आणि आता यामध्ये घालायचं आहे बेसन. तर बेसनाचं मी असं एक्झॅक्ट प्रमाण दिलं नाही, कारण जसं लागेल तसं तसं आपल्याला बेसन यामध्ये ॲड करायचं आहे. आता पालकाची जुडी किती लहान मोठी आहे त्यावर बेसन किती लागेल हे ठरेल. तर हे बघा, असं थोडंसं हलकं मिश्रण असं बाइंड होईन, कोरडं होतं ना तोपर्यंत आपल्याला बेसन मिसळत राहायचं आहे. तर जवळपास मी एक कप बेसन घेतलं होतं, ते सगळं लागलं आहे एका मोठ्या पालकाच्या जुडीसाठी. बेसन जास्त घेतलं तर भजी दांडरल्यासारखी होतील. तर हे बघा, असं वर थोडं बेसन दिसलं पाहिजे आणि याला असं थोडं बाइंडिंग यायला पाहिजे. याचा अर्थ आपलं हे मिश्रण तयार झालंय, लगेच भजी करायला घेऊ. तर मी परत एकदा तुम्हाला टेक्स्चर दाखवते. हे बघा, असं टेक्स्चर असायला पाहिजे. एवढंच बेसन आपल्याला ॲड करायचं आहे, खूप जास्त बेसन घालायचं नाही. आता इकडे भजी तळण्यासाठी कढईत तेल तापायला ठेवलेलं आहे. हे सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे. सरिताज किचनची तेलं, कांदा लसूण मसाला आणि बाकीचे सगळे प्रोडक्ट संपूर्णपणे पारंपरिक पद्धतीने काढलेले आहेत. तुम्हाला घ्यायचे असतील तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर आता आपण या पिठामध्ये अजूनही सोडा घातला नाही किंवा तेलाचं मोहन घातलं नाही, कारण आपलं तेल ऑलरेडी गरम झालं आहे. यातलंच एक टेबलस्पून तेल घ्यायचं आणि याच्यावर ओतायचं. एक टेबलस्पून आणि वर मी थोडंसं घेतलं आहे. याला आता मिक्स करून घेऊ. आता तेल तर तापलेलं आहे, एकदा चेक करूया तेल कसं तापलं आहे. मिश्रण टाकलं की हे बघा व्यवस्थित तळलं जातंय मिश्रण, याचा अर्थ तेल व्यवस्थित तापलंय. आता गॅस आपण मध्यम करूयात आणि आता हे भजी असे थोडेसे मोकळे मोकळे करूनच सोडायचे. बरेच जण असे खूप मोठे मोठे भजी पण सोडतात, पण शक्यतो छोटे सोडायचे, म्हणजे मग ते व्यवस्थित तळले जातात. तर आता भजी सोडून थोडीशी सेट झाली की मग भजी अशी हलवून घ्यायची. लगेच धक्का लावला तर मात्र भजी लगेच असा आकार बदलू शकतात. तर हे बघा, भज्यांनी चांगला आकार धरलेला आहे या प्रकारे. आता भजी अशी गोल गोल फिरवत चांगली तळून घेऊया. तर हे बघा, मस्त भजी तळून झालेली आहेत. रंग पण बघा काय मस्त आलेला आहे. भजी छान तळून झालेली आहेत. अशी झाऱ्याला अशी कुरकुरीत लागायला लागली की समजायचं भजी तळून झाली. ही एक बॅच तळण्यासाठी मला मंद आचेवर साधारण एक तीन ते चार मिनिट लागले. भजी आता एका दुसऱ्या झाऱ्यामध्ये काढून थोडी निथळून घेऊ. हे बघा काय मस्त भजी झालेली आहेत. तुम्हाला आवाजावरून कळत असेल. भजी काढून घेऊयात आणि उरलेली सगळी भजी अशीच करून घेऊ. तर दुसरी बॅच तळताना फक्त आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की तेलाचं तापमान, जर तेल खूप गार झालं असेल ना तरीसुद्धा भजी खूप तेल शोषून घेतात आणि कुरकुरीत होत नाहीत. त्यामुळे मी सुरुवातीला थोडा वेळ गॅस मोठा केला, तेल व्यवस्थित तापलं की मग गॅस कमी केला. तर उरलेली सगळी भजी अशीच करून घेऊयात. तर अशा प्रकारे आज आपण इथं करतोय मस्त कुरकुरीत पालकाची भजी. गाडीवर मिळतात ना अगदी तशी. तुम्हाला जर कधी आता श्रावण महिना चालू होईल तर कांदा खायचा नाहीये आणि भजी खायची आहेत तर ही रेसिपी तुमच्यासाठी नक्की करून बघा. इथं सांगितलेलं प्रमाण वापरा, मिठाचं प्रमाण लक्षात ठेवा, पालकात मीठ जास्त जात नाही. बेसन घालताना मात्र टेक्स्चर कसं असावं, मिश्रण कसं असावं हे जर तुम्ही लक्षात ठेवलं आणि भजी तळताना तेल व्यवस्थित तापवलं, मंद आचेवर तळलं की अशी छान हिरव्यागार रंगावर छान पालकाची भजी तयार होतील. करून बघा, मला कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.